नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज वेताळबाबा वेताळबाबा उत्सवानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यत मैदान बोर येथे संपन्न झालं आहे. वेताळ केसरी मैदान. या मैदानात रत्ती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झालेत. आजच्या मैदानात सुंदर बॉस आणि सासवडकरांचा बादल एक टॉपचा पायरा मित्रांनो बघायला भेटला होता. आपण जी संभावित पायऱ्यांची व्हिडिओ बनवली होती मित्रांनो, त्यामध्ये हा पायरा शंभर टक्के फिक्स ठरला. तसेच मित्रांनो, आजच्या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झाले होते. आज सुंदर बॉस आणि सासवडकरांच्या बादलने खुला असा गटपास केला होता. त्याच्यानंतर गाडी लागली होती सेमी क्रमांक पाचमध्ये. या सेमीमध्ये मित्रांनो काटाकीर लढत झाली, परंतु पुन्हा एकदा अंगात तीच रग आणि तीच दहशत असा सुंदर बॉस आणि सासवडकरांच्या बादलने या सेमी पाचचा निकाल घेतला आहे आणि गाडी खूप दिवसांनी फायनलसाठी पात्र झाली आहे. सुंदर प्रेमींना आज मित्रांनो खूप आनंद झाला असेल, कारण सुंदर नेहमीच आपल्या फॅन्सना कधीच नाराज करत नाही. अजूनही अंगात तीच रग आहे, दहशत आहे. आणि आता मित्रांनो सुंदर फायनलला नक्की कोणत्या तासावरून पळेल ही सुद्धा अपडेट व्हिडिओमार्फत तुम्हाला देईल. तर कसे वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.